नमस्कार मंडळी, मी चव्हाणांचा मूळ देव जो कोतवडे गावामध्ये आहे उंबरवाडीत, या ठिकाणी आमच्या घरी आलो आहे, जुन्या घरी. हे मातीचं घर आहे, पण याच्यातली काही वैशिष्ट्य ती दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर हे जुनं घर आहे, थोडं रिपेअरिंग केलं आहे, थोडे आत्ता ही भिंत आहे सध्या चिऱ्याची बांधले, लाईट सध्या पंधरा एक वर्षापूर्वी आलेली आहे. पण हे बघा, ही खिडक्या आहेत, ह्या लाकडी आहेत, दरवाजे वगैरे अजून तसेच लाकडी आहेत. अंगणामध्ये ही तुळशी वृंदावन आहे, तेही चिऱ्यामध्ये कोरलेलं आहे, पहिल्यांदा आहे तसंच आहे, त्याच्यात सुद्धा काही सुधारणा केली पण पहिले. ही आहे पडवी आणि तिकडे आहे ती ओटी, म्हणजे स्टेप असते. तर हे बघा, ह्या भिंती आहेत ना, ह्या भिंती पूर्ण मातीची आहेत, म्हणजे गुंडा दगड, छोटे छोटे दगड आणि त्यावरती माती लिपलेली आहे. म्हणजे ती मापं असतात ना चौकोनी मातीची, ती नाही आहेत, तर ही दगडांवरती माती लिपलेली आहे. तर हे पूर्णतः असंच भिंती आहेत. वरती जी आहेत ते नळे आहेत, पण पहिल्या काळात कसे यू आकाराचे असे पन्हळ टाईप नळे यायचे, पण आता हे काळ बदलला तसे हे नळे आलेत तसे आहेत, हे पण जुने आहेत. या ठिकाणी बघा, पूर्णतः ही जमीन सुद्धा अजून मातीचीच आहे. सारवण केलं जातं, रांगोळी घातली जाते पूर्णतः, त्याच्यामध्ये लादी किंवा कोबा ना कार्पेट इतर गोष्टी कुठल्या नाही. साधारण तीन चार वर्षानंतर ही जमीन खोदून चोप काढला जातो, लेवल केली जाते आणि परत ती आपल्याला दोन चार तीन चार वर्ष वापरतात. ही पडवीमध्ये बघा, हे आहे वाईन, याच्यामध्ये पहिल्यांदा भात कुटायचे, मिरची पावडर करायची, नंतर ते दळायचं जात्यावरती, ते खायला वापरायचं. ते हे प्रत्येक घरात जुन्या काळात असायचं. हा आहे साना, हा भिंतीमध्येच कोरला आहे, म्हणजे याच्यामध्ये दिवा किंवा इतर काही वस्तू, एक पुस्तक म्हणा, ह्या ठेवण्यासाठी काही वस्तू ठेवण्यासाठी. ही मेन वस्तू ठेवण्या म्हणजे हा आहे लोटा. लोटा भिंतीमध्ये आतमध्ये कट करून, म्हणजे मेहनती वस्तू असायच्या लोट्यामध्ये ठेवायचे, जे सोनं, पैसे, अडके इतकं काही त्या काळातले. तर ही बघा भिंत ही अशा आहेत, थोड्या आत्ता थोड्या आहेत जुनं काळातलं, बऱ्याच वर्षापूर्वीचं सांगता येणार नाही की आजोबा वगैरे होते ते सांगायचे घराचे. तर ही बघा, हे आहे आपलं देवघर, हे देवघर चव्हाणांचा मूळ देव. तर हे बघा आपला देव आहे, आतमध्ये दररोज पूजा होते, पूजा अर्चा केली जाते. हे देवारा आहे, हा सागवानी बनवला आहे, साधारण एक वीस एक वर्षापूर्वीचा सागवानी लाकडाचा बनवलेला आहे. बाकी जशान तसंच आहे, त्याच्यात काही बदल केलेला नाही आहे. नेहमी पूजा वगैरे होते, ताम आपलं दिवा लावला जातो, असा दिवा आहे तांब्यामधला, हा जुनाच आहे. तर हे आपलं देवघर, ह्याला भिंत वगैरे नाही, हा भिंत आणि या बाजूला एक भिंत म्हणजे खोली होती, ती काढलेली आहे, कारण गणपतीमध्ये अडचण व्हायची म्हणून. तर हे काढून आपला हा मोकळा केला आहे. हा आपला अंगणामधला हा परिसर आहे, हा परिसर एवढा आहे. सध्या पाऊस पडतोय म्हणून हिरवळ आहे, त्यामुळे शांत असा परिसर आहे.
पलीकडे पाठच्या बाजूला आपण जाऊया. पाठच्या बाजूला आपण जातोय तर पाठच्या बाजूला बघा, हे आहे भिंत पूर्णतः आणि ही वरती आपण बघतोय हा माळा आहे. हे मध्ये आपण फळ्या का ठोकल्यात तर ह्याच्यामध्ये कोणी प्राणी पक्षी इतर गोष्टी जाऊ नये म्हणून एक पार्टिशन फळ्यांचं केलंय. आणि हा बघा, ह्या अशा भिंती पूर्णतः अशा मातीने, रेवटळ मातीने अशा लिपून घेतलेल्या आहे. तर ह्या अशा भिंती विटा वगैरे तेव्हाच्या काही नव्हत्या, हा फक्त चिर दगडाच्या आहेत. आता हे बघा, हा पायासुद्धा एकदम गुंडा दगडाचाच आहे. आपण चिऱ्याचा पाया बांधतो ना सध्या, तसं नाही, हा गुंडा दगड असा भराव टाकून असा तेव्हाचा एकदम मस्तपैकी केलेला आहे. तेव्हा पाठच्या साईडला का आणलं तर थोडा तुम्हाला तो दगड दाखवता येईल, जे दगडीचं म्हणजे गुंडा दगड, छोटे आपले दगड येतात ना गोल्ड वगैरे असे गुंडे, तर त्या दगडी अशा चेप म्हणजे ठेवलेल्या आहेत. एक आपण गडगा बांधतो तसं, आणि त्याच्यावरती एक रेवटळ अशी माती, चिकट अशी माती लिपून म्हणजे हे केलेल्या आहेत. अशा ह्या उंच अशा भिंती बांधल्या आहेत तेव्हा कालच्या. तर हे अशी भिंत आहेत. हे बाजूला हे दिसतात, हे खुंट्या आल्यात बाहेर, म्हणजे त्या खुंट्यांचंही तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, हे ब्लॅक स्पॉट म्हणजे हे दगड छोटे छोटे आहेत ना, हे रेवटळ मातीने केलेले आहेत त्याच्यावर. तर तुम्हाला ते खुंट्यांचा विषय सांगतो. तर हे बघा, खुंट्याही आतमध्ये बऱ्याच आहेत, वेगवेगळ्या डिझाईनच्या आहेत, कलरच्या आहेत. तर हे डिझाईन तेव्हाच्या वेगवेगळ्या होत्या. ह्या बघा, अशा पद्धतीने प्रत्येक घरामध्ये होत्या, म्हणजे जेणेकरून कपडे कपडे एखादी पिशवी वगैरे अशा अडकवून ठेवता येते. तर हे आपलं हे छोटंसं चव्हाणांचं तेव्हाचं मूळ घर, थोडंसं रिपेरिंग झालं आहे. आता काही काळात जसा येईल तसं हे सुद्धा रिपेरिंग करायचं आहे, करणार आहोत. तर हे आहे चव्हाणांचा मूळ देव. हे थोडा तुम्हाला प्रयत्न दाखवला की आपला देवारा, देव, आपलं घर, जुनं घर, काही त्यातली वैशिष्ट्य दाखवण्याचा प्रयत्न.